नर्मदे अरे बघा, ह्या शिमिटी रोड आहे. ह्या शिमिटी रोडने आल्यानंतर इकडं न जाता आहे ना आपल्याला आहे ना ह्या सरळ जायचं, इथे यावर दाखवलं आहे. मग आपण ह्या सरळ मार्गे जाणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. बघा, असं आलो ना सरळ या कांबळ्यापासून आलो ना, तुम्हाला कांबळा दिसतो, एक ब्रिज लागतो. ब्रिज खालून यायचं. ब्रिज खालून आल्यानंतर सरळ रोड आहे तुम्हाला. बघा, ब्रिज खालून आलं ना, सरळ असा रस्ता आहे. ब्रिज खालून आलं का तुम्हाला सरळ रोड आहे. फक्त ब्रिजवर चढायचं नाही. ब्रिजवर चढल्याच्या नंतर तुम्हाला परत खाली उतारता येत नाही, कारण पुढे गेल्याच्या नंतर मैया आहे. ब्रिजवर चढायचं नाही. नर्मदे हर. हे ह्या जो दिसतंय ना तुम्हाला, हे मैयाचंच आहे पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे नरखेडी गाव आहे. आता ह्या ब्रिज क्रॉस करून तुम्हाला ब्रिज पण इथून दिसतोय, मला दिसतोय, तुम्हाला दिसतोय. आणि ह्या सिमेंट रोड आहे. सिमेंट रोडनं एक अर्धा किलोमीटर पुढे यायचं. अर्धा किलोमीटर पुढे आलं का तुम्हाला नलेश्वर नरखेडी गाव, नलेश्वर महादेव मंदिर दिसेल, मंदिर दिसेल. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे जे आहे ना नल आणि नील हे एक स्थापना केलेले महादेवाची आपली आहे ना नीलकंठेश्वर. हे नीलकंठेश्वर आहे. नलेश्वर, सॉरी, नीलकंठेश्वर पाठी गेलं, नलखेडी नलेश्वर. नल आणि नीलने हे स्थापना केलेले नलेश्वर आहे. नलेश्वर इथं आहे ना आपले आहे ना यांनी स्थापना केलेली आहे, तप करून इथं स्थापना केलेली आहे ना एक पिंड आहे. बघा, हे नलेश्वर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि याचं एक एक पुराण असं आहे, नर्मदे हर. तर याच्यामध्ये नल आणि नील आहे ना, नल आणि नील हे आहे ना, नल इंजिनियर होता आणि नील आहे ना हा आपल्या वानर सेनाचा प्रमुख होता. ह्या दोघांनी ज्यावेळेस आपल्या आहे ना रामाने हे बाण मारले समुद्रामध्येच ना, पहिले वानर सेना ज्यावेळेस आहे ना आपले ज्यावेळेस आहे ना सर्व दगड टाकत होते ना, त्यावेळेस ते खाली जायचे. जेव्हा नल आणि नीलनी ना दगड टाकले तर तरंगले, कारण त्यांना आहे ना एक ऋषीकडून शाप होता. तर याची पण थोडीशी कहाणी आहे, एवढी मला पण माहिती नाही, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ह्या रस्त्याने आल्याच्यानंतर नलेश्वर, नलेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहे. आता ह्या रस्त्याने आहे ना पुढे ना आपल्या उजव्या हातालाच जायचं, उजव्या हातालाच मैया आहे. सरळ हा आपल्याला आहे ना पुढे आहे ना जलाराम आश्रम, जलाराम आश्रमाकडे रस्ता जातो आपल्याला सरळ. आणि मी दर्शन घेऊन, नलेश्वराचं दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. हे बघा, आपण नलेश्वर आहे ना, नलेश्वरचं दर्शन घेऊन हे सिमेंट रोड आहे आणि मैयाच्या किनारे किनारे जाणार आहे. म्हणजे आम्ही नलेश्वरचं दर्शन घेतलं, नील आणि तर नलेश्वरचं दर्शन घ्या. बघा, मैया दिसली ना, याचं दर्शन घ्या. मैया, हे बघा मैया, हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, तुम्हाला मैयाचं दर्शन दाखवतो. ही मैया आहे. आता मैयाच्या काय ना ह्या रोडने आलो आहे. आता इथून पगदंडी मार्ग आहे. पगदंडी मार्गाने मैयाच्या किनारे किनाऱ्यावरून जायचं आहे. हा पगदंडी मार्ग आहे. ही मैया आहे बघा. आता मैया आलेली आहे बघा. मैयाचं रौद्र रूप हे बघा. हे बघा, हा ब्रिज आहे, याचा ब्रिज आहे. हे बघा, बघा मैयाचं पात्र किती मोठं पात्र आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या या नर्मदे हर जलाराम आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मैया, बघा मैया. ह्या मैयाचं ही मैया अशी वाहते. नर्मदे हर, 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 नर्मदे हर.